नमस्कार, मी Santosh Koli, उपविभाग प्रमुख आणि आपण बघत असाल हे इकडे JP high school आहे आणि इकडे मुलं उभे आहेत. आणि थोडंच पुढे गेलं की या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल की कोहिनूर लॉज. इकडून बघा की कपल्स बाहेर पडतायत, कपल्स बाहेर पडतायत.
चल रहे बच्चे लोग देख रहे हैं।
हे कोहिनूर लॉज आहे. त्याच्यानंतर पुढे एक आणखीन लॉज आहे.
उसके बाद एक और है
तर ह्या ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी मुलं येतात त्यांच्यावर काय परिणाम होत असेल, हे बघा, हे लॉज आहेत आणि असे कपल्स या ठिकाणी येत आहेत आणि बाजूलाच पोलीस स्टेशन आहे पुढे.
पुलिस स्टेशन.
तर मला समजत नाही की आपण आपल्या मुलांना काय शिकवण देणार आहोत आणि ह्या मुलांवर काय परिणाम होईल ह्या गोष्टीचा. हे आक्सा गार्डन आहे, हे तुम्ही बघत असाल, बाजूलाच पोलीस स्टेशन आहे. हे एक लॉज आहे बघा आणि हे पोलीस स्टेशन आहे. तर मला हे आश्चर्य वाटतंय की अशा पद्धतीने स्कूलच्या बाजूला लॉज असणं आणि अशा पद्धतीच्या कारवाया म्हणजे चुकीचे प्रकार होणं हे खूप गैरवर्तनीय आहे आणि मुलांवर वाईट परिणाम होण्यासारखे आहेत. तर ह्याच्यावर प्रशासन लक्ष देईल का? हे अधिकृत आहेत का? जर असे असतील तर मला वाटतं असे हे अनधिकृत लॉज जे चालवत असतील त्यांना कुणाचं पाठबळ आहे ते मला वाटलं काढलं पाहिजे आणि निदान स्कूलच्या बाजूला तरी असे लॉज नसावे अशी आमची मागणी आहे. आणि हे सदर व्हिडिओ सहित आपल्याला मी पत्रव्यवहार करणार आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, या ठिकाणचे आमदार, या ठिकाणचे खासदार, जनप्रतिनिधी जे जे असतील, महानगरपालिकेचे पी उत्तर विभाग यांना मी विनंती करेन की ह्याच्यावर लक्ष द्यावं व अशा पद्धतीचे लॉज बंद करण्यात यावे अशी आमची मागणी असेल स्थानिक लोकांची. धन्यवाद.